यामध्ये एक नवा ट्विस्ट आला आहे. प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलं आहे की हा पारंपरिक राष्ट्रवादीचा गड आहे, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी लढायला अजूनही इच्छुक आहोत, जागा सोडलेली नाही. काय सांगाल?
बघा, राष्ट्रवादी हा आमचा मित्रपक्ष आहे. मी इथला विद्यमान खासदार आहे. तब्बल 2 लाख मताधिक्याने मी निवडून आलेलो आहो आणि मला वाटतं भारतीय जनता पार्टीचा हा पारंपरिक मतदारसंघ राहिलेला आहे आणि मला विश्वास आहे आमचा पक्ष भारतीय जनता पार्टीसाठीच खासदारकीची सीट ही आम्हाला मिळेल आणि आम्ही परत मागच्या वेळेसपेक्षा मोठ्या मताधिक्याने ही सीट राखू असा आत्मविश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे.
प्रफुल्ल पटेल स्वतः म्हणतात की लोकांची पहिली पसंत मी आहे.
नाही, आता त्यांचं स्वतःला ते आमचे मित्रपक्ष आहेत, ते राष्ट्रीय नेते आहेत राष्ट्रवादीचे, त्यामुळे त्यांना म्हणायला त्यांचं काही अडचण नाही. आम्हाला त्यांनी तिकीट मागायलाही आमची काही अडचण नाही, परंतु आम्हाला ठाम विश्वास आहे ही तिकीट आम्हालाच मिळेल, भारतीय जनता पार्टीलाच मिळेल आणि इथे भारतीय जनता पार्टीचाच खासदार असेल.
2 दिवसाआधी.